अकोले तालुक्यातील सर्व धरण भरलेली आहेत आणि अकोले तालुक्यातच नव्हे तर पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये मोठ आनंदाच वातावरण आहे कारण अमृतवाहिनी प्रवरीवरच भांडारदारा धरण निळगोंडा धरण हे संपूर्ण नगर जिल्ह्याची तहान भाग होते तसच मुळा नदीवरच आंबी धरण असेल पिंपळगाव खांड धरण असेल किंवा मुळा धरण असेल याच्यामुळं मुळामाई पण नगर जिल्ह्याची तहान भागवते आहे आणि आमच्या आढळा परिसरातील जी धरणं आहे मग आढळा धरण असेल किंवा सांगवी पाडोशीचं धरणं असतील ही सगळी धरणं ओव्हरफ्लो झाली तरी एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे खरं तर मधल्या काळामध्ये खूप पर्जन्यवृष्टी झाली आणि त्या पर्जन्यवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं थोडंफार नुकसान झालंय परंतु एक वेळेला कोरडा दुष्काळापेक्षा ओला दुष्काळ परवडला अशी परिस्थिती सगळीकडं राहती आहे महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि नुकसान झालं त्या पटीत अकोल्याला निसर्गानं सावरलंय आणि खरं तर निसर्गाची कायम कृपा ह्या अकोल्या तालुक्यावरती राहिली आहे आणि म्हणून आज मुळाखोऱ्यातील ज्या धरणांचं जलपूजन झालं आदळ्या खोऱ्यातील जनाला पूजन झालं आणि आता ह्या अमृतवाहिनी प्रवरेवरच जे भांडारदारा धरण आहे हे नुसतं धरण पिण्याची तहान भागवते अशातलं नाही शेतीची तहान भागवते अशातलं नाही तर याच्यामुळं आमच्या भंडारदाराम परिसरामध्ये पर्यटनातूनही मोठा रोजगार निर्माण होतोय म्हणून हे धरण भरणं ओवर फ्लो होणं आमच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे आणि म्हणून निसर्ग देवीतेचं मनापासून आभार मानतो अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या ही अमृतवाहिनी प्रवरा ही रतनगडापासून सुरू होते आणि पूर्ण संपूर्ण नगर जिल्ह्याची तहान भागवत पुढं जाते खरं तर या निसर्गानं जे आम्हाला दिलंय मग हरिचंद्रगड परिसर असेल रतनगड परिसर कळसुबाई परिसर असेल किंवा तिकडं विश्रामगड परिसर असेल पट्टाकिल्ला परिसर असेल ह्या सगळ्या परिसरातून ज्या नद्या येत है। आहेत ते ह्या तालुक्याला तालुक ह्या मतदारसंघाला समृद्ध बनवतायत म्हणून ह्या सर्व नद्या म्हणजे आमच्या आया आहेत यांचे मनापासून आम्ही अं आभार मानतो की अशीच समृद्धी आमच्या तालुक्याला राहू द्या वरुण देवतेचे आभार मानतो अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या निसर्ग देवतेचाही आभार मानतो निसर्ग देवतेची अशीच कृपा आमच्यावरती राहू द्या असाच हा निसर्ग फुलू द्या धर्म भरू द्या आणि परिसरामध्ये जे काही पर्यटक येत आहे त्यांची जी मनशांती इथं होतीय मला वाटतंय महाराष्ट्रातलं देशातलं जगातलं जे काही दुसरं काश्मीर असेल तर ते हे भंडारदारा परिसर आहे हा अकोले तालुका आहे आणि म्हणून निसर्गानं नटलेला हा तालुका हा सगळ्या महाराष्ट्राला देशाला साथ घालतोय आणि आज त्यामुळे आपण सगळे निसर्गाच्या सानिध्यात आलो भंडारदारा जलपूजन केलं मनापासून सगळ्यांचं धन्यवाद आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्रायजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छता खाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेटा खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेन बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस